पुणे जमीन खरेदी प्रकरणामध्ये मूळ आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होतोय असं वडेट्टीवार म्हणतात. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांचा गंभीर आरोप आहे. अमेडिया कंपनीच्या सर्व भागीदारांवरती कारवाई व्हावी अशी मागणीही वडेट्टीवार करतायत.
त्यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी. केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली 50 वर्ष 274 त्याचे वारस लढत आहेत.
मागे एकदा 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही.
त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं, कल्पना आली होती तर. हो, असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहीत नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना कल्पना आली होती, त्याच वेळेस जर थांबलं असतं तर आज ही पाळी दादावर आली नसती.